मुंबई महानगरपालिकेकडून घरांच्या लॉटरीची घोषणा करण्यात आली आहे. महानगरपालिकेला बिल्डरकडून मिळालेल्या 426 घरांसाठी ही लॉटरी काढण्यात येणार. आजपासून अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. नागरिकांना 14 नोव्हेंबरपर्यंत अर्ज करता येणार आहे. सोडत 20 नोव्हेंबर रोजी काढली जाणार. तर आपण पाहतोय मुंबई महानगरपालिकेच्या 426 घरांसाठी दिवाळीत लॉटरी काढली जाते. आजपासून 14 नोव्हेंबरपर्यंत ऑनलाईन अर्ज तुम्हाला करता येणार आहे. तर 26 ते 38 चौरस मीटर क्षेत्रफळ अल्प आणि अत्यल्प गटासाठी ही घरं असणार आहेत. किंमत 54 लाखांपासून 1 कोटी 12 लाखांपर्यंत असेल. सोडत प्रक्रिया 20 नोव्हेंबर 2025 रोजी होणार आहे. तर अल्प उत्पन्न गट कांदिवलीमध्ये 4 घरं आहेत आणि 81,79,000 इतकी किंमत आहे. तर कांजूर मार्गमध्ये 27 घरं आहेत आणि 97,86,000 इतकी त्या घरांची किंमत आहे. मरोळ अंधेरीमध्ये 14 घरं आहेत आणि 78,50,000 इतकी या घराची किंमत आहे.